रामाची पूजा करतात आणि रावणाचे राज्य सुरू आहे- संजय राऊत. ऑन नाशिक महाअधिवेशन. नाशिकची टीम मजबूत आहे, अत्यंत उत्तम प्रकारे काम सुरू आहे. नाशिकमध्ये 22 आणि 23ला धार्मिक आणि राजकीय दोन्ही उत्सव होत आहेत. 22 तारखेला उद्धव ठाकरे यांचे आगमन होईल. भागुरला जाऊन सावरकर यांना ते आदरांजली वाहतील. प्रधानमंत्री सावरकर यांना विसरले असतील, त्यांचे रोड शो झाले पण सावरकर आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे त्यांना विस्मरण झाले. यानंतर ते काळाराम मंदिरमध्ये जातील आणि रामकुंडावर जाऊन गोदेची आरती करत. 23 तारखेला सकाळी 10 वाजता आमचं अधिवेशन सुरू होईल. 1700 पदाधिकारी या अधिवेशनाला उपस्थित राहतील. संध्याकाळी खुले अधिवेशन होईल म्हणजे जाहीर सभा उद्धव ठाकरे घेतील. ऑन मुंबई बाळासाहेब ठाकरे अभिवादन. संपूर्ण राज्य येथे येणार आहे, त्यामुळे आम्ही इथूनच बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करू. बाळासाहेब ठाकरे यांचे नाशिकवर विशेष प्रेम होतं. 22 तारखेला अयोध्या राम मंदिरमध्ये लोकार्पण होणार आहे. या घटनेशी आमचा जवळून संबंध आहे. अभिनेते अभिनेत्री यांना खास आमंत्रण दिले. ठाकरे कुटुंबांशी या लढ्याशी जवळून संबंध होता. त्यांना तुम्ही अशा प्रकारे वागवत आहात, त्यामुळे तुम्हाला प्रभू रामचंद्र शाप देतील. ऑन उद्धव ठाकरे गटांचे नेत्यांवर कारवाई. रामाची पूजा करतात आणि रावणाचं राज्य सुरू आहे. जनता न्यायालय मुंबईत झाल्यावर त्यांचे बुरखे फाटले. या जनता न्यायालयामुळे त्यांचे तीळपापड झालं आहे. त्यामुळे आमच्या लोकांवर कारवाई सुरू आहे. शिंदे गटाचा बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काय संबंध आहे? रामायणमध्ये ज्यांचे वध रामाने केला अशी ही पात्र आहेत. Bureau report, Tej Marathi news.
गुजर असतील, पेडणेकर ताई असतील किंवा राजन सावंत असेल, सर्व कुठे ना कुठे चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकलेले आहेत, सुनावणी चालू आहे.
रामाची पूजा करतात आणि रावणाचं राज्य चालवतात, त्या पद्धतीने चाललेलं आहे. त्यांची रामाची पूजा हे ढोंग आहे. राम सत्यवचनी होता. जर ती सत्यवचनी असते तर अशा पद्धतीनं वागले नसते. जनता न्यायालयाचा कार्यक्रम झाल्यावर मुंबईत भव्य बरं का, खणखणीत दणदणीत त्यांचे मुखवटे ओरबडून काढल्यावर त्यांचा तिळपापड झाला आणि त्यांनी मग आमचे प्रमुख जे लोक आहेत महाराष्ट्रातले त्यांच्यावर कारवाई करणं, धाडी घालणं, अटका करणं. सूरज चव्हाणांना अटक झाली, किशोरीताई पेडणेकरांना समन्स आलाय, बडगुजर यांच्या मागे ससेमिरा लावलेला आहे, अजून काही गोष्टी आहेत. नाशिकची जी टीम आहे शिवसेनेची ती फार मजबूत आहे आणि त्यांनी अत्यंत उत्तम प्रकारे काम पुढे नेलेलं आहे. 22 तारखेला आणि 23 तारखेला नाशिकमध्ये अत्यंत भव्य स्वरूपात धार्मिक आणि राजकीय असे दोन्ही उत्सव होते, महाराष्ट्राला दिशा देणारे. 22 तारखेला उद्धवजींचं आगमन होईल, शिवसेना पक्षप्रमुखांचं.
ओझरला, तिथून ते ताबडतोब भगूरला जातील. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकावरती आदरांजली वाहतील. कारण प्रधानमंत्री जरी सावरकरांना नाशिक लावून विसरले असले, देशाचे प्रधानमंत्री, भारतीय जनता पक्ष जो वीर सावरकर वीर सावरकर असा राजकीय जप करतात, पण प्रधानमंत्री इथे आले रोड, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण झाली नाही. काळाराम मंदिरात गेले, काळाराम मंदिराच्या संघर्षाशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दादासाहेब गायकवाड यांचा फार महत्त्वाचा संबंध आहे. पण आम्हाला असं विस्मरण होणार नाही. उद्धवजी वीर सावरकरांच्या स्मारकावर जातील, तिथून साधारण 5:30च्या सुमारास काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेतलं जाईल, पूजा केली जाईल. त्यानंतर रामकुंडावर, गोदावरीवर गंगा आरती केली जाईल. असा आमचा 22 तारखेचा कार्यक्रम. 23 तारखेला सकाळी जो बाळासाहेब ठाकरेंचा जन्मदिवस आहे, माननीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा, त्या दिवशी सकाळी 10 वाजता डेमोक्रेसी क्लबला राज्यव्यापी अधिवेशनाची सुरुवात होईल. राज्यभरातून साधारण 1700 प्रतिनिधी येतील, प्रमुख नेते, उपनेते, जिल्हा प्रमुख, इतर काही महत्त्वाचे पदाधिकारी, आणि त्या साधारण 1-1.5 वाजेपर्यंत हे अधिवेशन चालेल. त्या अधिवेशनातून पुढली दिशा ठरवली जाईल. संध्याकाळी खुलं अधिवेशन आहे अनंत कान्हेरे मैदानावर, आणि तिथे जाहीर सभेचं स्वरूप त्या अधिवेशनाला आहे आणि ती विराट सभा होईल, उद्धवजी संबोधित करतील.
ते
निमंत्रण आलंय, ती पत्रिका व्हॉट्सअपवर व्हायरल झालेली आहे आणि मातोश्रीवर न पाठवता शिवसेना भवनच्या पत्त्यावर ती पत्रिका पाठवल्याचं कळत आहे.
हा नतद्रष्टपणा आणि दळभद्रीपणा आहे. तुम्ही टीव्ही स्टार, नट्या, नट, बरं का, ज्यांचा त्या आंदोलनाशी काही संबंध नाही, पण तुम्हाला फक्त एक इव्हेंट करायचा आहे म्हणून तुम्ही त्यांना खास आमंत्रण दिली. पण ज्या ठाकरे कुटुंबाचा आणि शिवसेनेचा त्या लढ्याशी अत्यंत महत्त्वाचा संबंध होता, संघर्ष होता, तुम्ही त्यांच्याशी अशा प्रकारे वागत असाल तर प्रभू श्रीराम तुम्हाला श्राप दिल्याशिवाय राहणार नाही, एक लक्षात घ्या. हा तुमचा जो राजकीय सोहळा तुमच्या जीवनातला कारण 2024 प्रभू श्रीरामाचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार नाही.
साहेब, एकीकडे अधिवेशन मग येतील असं वाटत होतं, परंतु मग तुमचा कार्यक्रम.
आम्ही इथे अधिवेशन माननीय हिंदुहृदय सम्राटांना आम्ही नाशिकच्या अधिवेशनामध्ये अभिवादन करू. संपूर्ण राज्य इथे येणार आहे बरं का.
हो.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाशिक नगरीवरती विशेष प्रेम होतं.
हो.
अनेक अधिवेशनं, अनेक सभा माननीय बाळासाहेबांनी नाशिकामध्ये घेतली आणि गाजवली. आणि 22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा कार्यक्रम होतो आहे. त्या अयोध्येच्या लढ्याशी हिंदुहृदय सम्राटांचा फार महत्त्वाचं योगदान होतं. आम्ही अयोध्येत जात जरी नसलो तरी एक श्रद्धा म्हणून आणि त्या लढ्यातलं आमचं योगदान आहे, त्याच्यामुळे पंचवटी हे सुद्धा प्रभू श्रीरामाचं एक महत्त्वाचं क्षेत्र आहे.
हो. हो. हो.
अयोध्येमध्ये प्रभू रामांचा जन्म झाला, पण संपूर्ण रामायण या भूमीत घडलं आहे.
हो.
संपूर्ण रामायण इथे घडलं आहे.
हो.
त्याच्यामुळे रामायण घडवण्यासाठी आम्हाला इथे बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी, बाळासाहेबांच्या वाढदिवशी आम्हाला इथे काही निर्णय घ्यावे लागतील.
हो.
राऊत साहेब,
हे आज शिंदे गटामध्ये आहेत किंवा भारतीय जनता पक्षामध्ये आहेत ना, वर्षा बंगल्यावरती टांगावर करून दलाली करत बसलेले आहेत.
हो. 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 हो.
हिंमत असेल तर, जर तुम्ही सत्यवचनी असाल, तुम्ही खरे रामभक्त असाल तर सगळ्यांना समान न्याय द्या.
साहेब, नाशिकमध्ये राम
चला,
नाशिकमध्ये होल्डिंग लावण्यात आलेले आहे शिंदे गटाकडून. त्यांच्या होल्डिंगवर बाळासाहेबांचा फोटो लावण्यात आला आहे आणि बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होत आहे असे उल्लेख केलेला आहे त्याच्यावर.
त्यांचा काय संबंध आहे बाळासाहेब ठाकरेंशी? शिंदेचा, शिंदे गटाचा बाळासाहेब ठाकरेंशी दुरान्वयी संबंध नाही, अयोध्येशी संबंध नाही, बरं का. हे सगळे जे आहेत ही रामायणातली काही पात्र नक्कीच आहेत ज्यांचा रामाने वध केला, अशी पात्र आहेत, बरं का. <laughs>
विरोधकांवर.